श्रीकृष्णाने वामन अवतारात कसा बळी पाताळात घातला होता, तसं याला घातलं असतं पाताळात.
हा. हा, घातला होता. ए, ही रायाच आहे होई तिथं.
नाही.
ए, आधीच पाताळ याला मारून घटीला
आधी ह्या घ्या. अरे ती पाताळ नव्ह, ही पाताळ. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ.
स्वर्ग मृत्यू पाताळ. हा, ब्रह्मदेव.
आंघोळ केलती का ब्रह्मदेव व्हायला? बरं.
काय हे ना, गेल्या वर्षी दिपाळीला पहिल्या दिवशीच केलेली.
हा. पोरगी पैलवान आहे, पैलवान.
तुमचे
आणि मग काय, याला म्हणा नीट नाच.
जमलं जमलं.
आपला पण पैलवान आहे.
पैलवान आहे, आमच्यात बी पैलवान आहे म्हणतो. एका सुद्धा फडावर त्यानं पाठ लावली नाही म्हणायचं. हा, असा पैलवान.
काय काय चाललंय दोघांचं खुसूर फुसूर?
आमचं गाव सारं पैलवानाचं आहे.
कोण?
आमचं.
कोणतं गाव?
घराबार आमचं पैलवान आहे.
तुमचं घरबार?
हो.
कुठं कुठं कुस्ती खेळा, कुठं कुठं?
आमची कुस्ती
गाव गाव सांगा, गाव.
सांगली, सातारा, विटा, कोल्हापूर एवढ्या मोठ्या मोठ्या गावामध्ये कुस्ती झाली.
दुबई, मुंबई.
हा, दुबई, अरे बापरा, कालवणातलं मीठ कळतंय का तुला? आला का ते दुबई कुठं आहे? हा, इतक्या लांब लांब कुस्त्याला जातो.
तुम्ही WWE बघितलं का? WW.
WW.
हा.
अहो, आमच्यापासनं तर निघलंय ते.
त्यात पोरगी असते. आ?
मग काय तर उगा खोट बोलायचं पण रेटून बोलायचं.
कोल्हापूरचं बघितलं का? पैलवानची तालीम बघितली का? बघितली?
बघितली की.
तालीम.
अहो, त्याच्यातली माती कुणी खाल्ली? आम्हीच की.
बराबर. जरा
म्हणून तर असं शरीर झालं या.
पैलवानाची चाल बघितली का? आमच्या चाल.
कुठं आहे तुमचा पैलवान?
हा, बाजूला.
चालायला.
बाजूला व्हा.
ए
सरका बाजूला, धक्का लागल, धक्का लागल, धक्का लागल.
माग ये. वा वाहुतळ आली, वाहुतळ वाहुतळ आली कुणीकडे?
इकडं व्हा, इकडं बघा. ती काय आलाय रेणुका तो का?
अरे सोडला पैलवानला. लोक
ओरिजिनल अजून बाहेर काढलंच नव्हतं. हा. कसं?
लोक अरे पात्रा, ह्याच घरानं काय,
आता बोला, आता बोला.
ह्याच घरानं काय मिलिटरीत होत काय?
इकडं हो, इकडं हो, हो इकडं, तिकडं काय?
तुझ्या आई तू कशाला त्या पैलवानात घुसलाय?
आमचा पैलवान एका बसनी.
ह्याला खाया पियाला काय असतंय?
ह्याला वय.
कुठल्या गिरणीचं पीठ असतंय?
अहो, ही एका टायमाला घागरभर दूध पिते.
हा, अरे बाप रे, का जर्शीच्या अवलादीच आहे लागाय.
ओ,
घागरभर दूध.
तुमच्या पैलवानाला मिळलं का काय? वाळून गेले.
आमच्या पैलवानाच्या खालीच.
तुमचा पैलवान किती पिला दूध?
आईलाच पेल्याला, तरी पण कसा सांभाळलाय वरल्या दुधावर.
आमच्या पैलवानाला ह्याला एका बसनी पाच कोंबडे खाते ती.
हा. त्याला काय? मेलेल्या.
मेलेले नाही, चिकन चिकन खाते, चिकन.
चिकन खाताय का दगड खाताय?
अहो चिखल नव, चिकन मटन.
त्यानंच असं वाळलंय लागा. चिकन बघून वाळलंय.
तुमच्या पैलवानाला मिळाला का वास?
काय?
वास.
आमचा पैलवान काय तसल्या कोंबड्या खाताय काय?
मग कसल्या खाते?
मेलेल्या.
रोग आऊ ये आलेला फेकून दिलेले.
पोल्ट्री फार्मावर असते, पोल्ट्री फार्मावर असते.
चाल दाखव म्हणा अगोदर.
एक नंबर.
आमची बघितली तशी दाखव. पैलवान चालीवर वाटला पाहिजे, पैलवान चालीवर वाटला पाहिजे.
चाल कशी आहे? एक नंबर ना.
बजाव.
बघितलीच पाहिजे. हा हाय.
अयो.
हो हो हो, नको, लय बैठकीच्या राड्यात पडू नको, पॅन्टीवर दबाव येईल. आई घातली.
कालच नवीन आणली.
आतनं काय आहे का? लंगोट आहे का? मग होऊ दे, मग होऊ दे. हा.
अरे वा.
आली खाली, आली खाली. हा,
नव, ही असली चाल असते का? असली चाल असते का पैलवानाची?
मला कार्यक्रम नसले की मी टांग्या घोड्यावर असतो.
का घोड्याच्या अवलादीतला आहेस काय?
अगोदर डान्स कर म्हणावा.
डान्स, डान्स.
आणि मग पुढचं बघूया.
डान्स कर.
आधी डान्स बघ म्हणावा आणि मग पुढचं दाखव.
हा.
बजाव.
हाय. वाकून बसून उठून.
हो, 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 हो. नव.
हा?
ह्याची काय?
बाया चिडाय लागले त्या रे, मुरळ्या चिडाय लागले त्या.
अ, शाहीर.
हा?
काय पटतं का तुमच्या जीवाला?
का?
काही श्रीदेवी झाला की अमरसपुरी असताना?
आव ते डाव आहे त्याचा तसा.
असा?
हो हो, तुम्हाला येत नाही म्हणून त्याला म्हणताय काय?
कोण म्हणता येत नाही?
मी म्हणतोय. नागिन नागिन इकडे फारिस्टात जाऊ दे तुझी नागिन.
बजाव.
बारीक. अरे, बरोबर आहे, आहे. हो हो.
हो. रंडी खाते का?
रंडी खाताय?
इकडे या, पुढे या.
हा?
तुम्ही बघितलं का?
काय?
तुम्ही बघितलंय का?
मग उगा लेकरावर हात उचलता काय?
हात उचलताय का? मारला असता मरुस तर.
ए, त्याला लागत नाही.
अहो, त्यांनी काय केलं तुम्हाला कळतं का?
काय केलं?
तुम्ही बघितलं नाही?
नाही हो.
बघा एकदा अजून.
काय खोडफीड केली काय? ए, तसा नाही.
तुम्ही आधी बघा आणि मग मला बोला. बजाव.
आ, हो दे बारे.
कशी लाथ घातली तुम्हीच आता.
तरी म्हणलं.
हा.
बाय काय सांगते म्हणलं बघावंच.
माझा बुरकुंडा करा.
अरे, असं असं कशाला करतोय?
वाऱ्यानं डोळा हल्ला.
वाऱ्याने डोळा हल्लाय काय तुझा?
वादळात गावलं बियाणं.
नरड्याला पाय दिला जमतंय का? ह्याचा काय डान्स, काय कसला डान्स हा?
मुंडी डान्स आहे, खरू मुंडी डान्स आहे.
मुंडी डान्स.
हा.
दुसरा येतोय का दुसरा? बजाव.
हाय.
बारीक.
अरे वा पट्टे. आता तासाला लागली बघा जनावर.
क्या बात. हो द्या बारीक.
आ. I, I, I.
चांगला डान्स चालला होता शाहीर, झालं काय?
ते तुझ्या डान्साला जाळलं तुझ्या.
आपण झालं काय? अहो, डान्स किती भारी चालला, चालू द्या ना.
अहो, तोंड भरलं माझं.
कशाने?
या बियाण्यानं पाय झाडलं आणि काय मागणं सुटलं काय की, आधी आवाज आला आणि मागणं वास सुटला हो.
वायर जळलंय, वायर वायर.
तुम्ही होता होय?
मग तुला काय वाटलं?
म्हणून मला नाचकाम का जड चाललंय.
नाच काम जड चाललंय.
ज्या आईला तोंड भरायसारखं केलंच काम. अरे जरा इकडून तिकडं तिकडून इकडं गोळून गोळून हा.
डान्स कडक झाला.